नमस्कार, स्कॅम्स अँड रियालिटी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण नेहमीच प्रशासनामध्ये होणारे घोटाळे आणि सर्वसामान्यांवर होणारा अन्याय या संदर्भात आवाज उठवण्यासाठी व्हिडिओ तयार करत असतो. असे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर खाली जे सबस्क्राईब बटन दिलेलं आहे ते दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओच्या संदर्भात तुमचं काही जर मत असेल तर खाली कमेंटमध्ये लिहा. आजचा विषय आहे रयत शिक्षण संस्था सातारा, ज्या संस्थेची स्थापना, ज्या संस्थेची पायाभरणी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासारख्या एका महान विभूतीने केलेली होती, त्या संस्थेमध्ये जातीवाद केला जातोय का, हा प्रश्न आज मागासवर्गीयांसमोर उभा राहिलेला आहे. तर शिक्षक भरतीच्या निमित्ताने रयत शिक्षक संस्था शिक्षण संस्था जी आहे ती महाराष्ट्रात एक नावाजलेली संस्था आहे, खूप जुनी संस्था आहे. त्याच्यामध्ये जे काही मॅनेजमेंट बॉडीवर आहेत ते पण मोठमोठे नेते मंडळी वगैरे आहेत आणि अशा संस्थेमध्ये जर काही घोटाळे होत असतील किंवा काही चुकीच्या गोष्टी घडत असतील तर त्याच्यामागे कोणाचा हात आहे हा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडल्याशिवाय राहत नाही. कारण शिक्षक भरतीमध्ये जे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती होत आहे त्यात त्यामध्ये रयत शिक्षण संस्था, स्वामी वगैरे अशा काही नामांकित संस्था आहेत त्या विना मुलाखत फक्त टेटच्या मार्काच्या आधारे गुणवत्तेच्या आधारावर भरती करतात आणि म्हणून ही एक नावाजलेली संस्था आहे, त्या त्याच्याबद्दल दुमत नाही. पण या संस्थेमध्ये जे काही राजकारणी लोक घुसलेले आहेत, प्रशासनामध्ये असतील, त्या प्रशासकीय मंडळावर असतील किंवा जे कोणी मॅनेजमेंट बॉडीवर असतील, त्या राजकारण्यांचा नक्की हेतू काय आहे हा प्रश्न मागासवर्गीय, विशेषतः भटके विमुक्त, आदिवासी, विशेष मागास प्रवर्ग या लोकांना पडलेला आहे का? तर या संस्थेमध्ये आठशे आठ पदांची शिक्षक भरती निघाली, तशी आठशे चौदा पदांची आहे, पण सहा जागा त्याला प्राथमिकला आहेत, एक ते पाचला तसं एकशे सात आहेत त्या वेगळ्या, अशा एकूण आठशे चौदा पदांची ही भरती आहे. आणि या भरतीमध्ये कोणत्या प्रवर्गाला किती जागा द्याव्यात ते आता आपण मागे पण बघितलं की अमरावतीची शिवाजी शिक्षण संस्था असेल किंवा ही रयत असेल, यात Bindu namavli घोटाळा आपल्याला जाहिरात पाहता क्षणीच दिसतो की हा घोटाळा झालेला आहे आणि म्हणून ते गडबडी झालेल्या आहेत. पण एक व्हिडिओ आपण याआधी तयार केला होता की अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामध्ये मुळा संस्था आहे, त्यात पण काही प्रवर्गांना जागा नाहीत, पण त्याबद्दल आपली शंका नाही की तिथं घोटाळा झालेला आहे की नाही, कारण ते चौकशी करावी लागेल मुळा संस्थेमध्ये, त्याशिवाय ती कळत नाही. जाहिरातीवरून तरी तिथं घोटाळा आहे की नाही कळत नाही कुठं, मुळा संस्थेमध्ये. पण अमरावतीची शिवाजी संस्था आणि रयत शिक्षण संस्था सातारा याच्यामध्ये जाहिरात पाहता क्षणीच आपल्याला समजतं की इथं बिंदू नामावलीचा घोटाळा केलेला आहे आणि भटक्या विमुक्तांच्या, आदिवासींच्या जागा खाल्लेल्या आहेत. हे आपल्याला जाहिरातीच्या प्रथमदर्शनी कळतं. मी शंका घेतोय प्रथमदर्शनी जाहिरात पाहिल्यानुसार प्रत्येक प्रवर्गाला जागा दिलेल्या आहेत.
फक्त काही प्रवर्ग वगळून, जसं की अनुसूचित जमाती असेल, भटक्या जमाती क असेल किंवा विशेष मागास प्रवर्ग म्हणजे एस बी सी असेल, या प्रवर्गांना तिथं अजिबात जागा नाहीत. आणि या प्रवर्गांमध्ये कोणत्या जाती येतात मित्र? आता आदिवासी आदिवासी समाजच येतो सरासरी. ही जे काही आहे, आपण गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलने वगैरे सुद्धा बघत असतो, हे जे सर्व प्रवर्ग किंवा जात समूह आहेत हे आत्ता आपल्याला ज्या सध्याच्या प्रचलित आरक्षणानुसार, शासकीय आरक्षणानुसार जरी वेगवेगळे प्रवर्ग दिसत असले तरी या सर्व प्रवर्गांची नाळ कुठंतरी आदिवासी समाजाशी, आदिवासी जमातीशी जुळलेली आहे आणि अशांच्याच जागा या संस्थेमध्ये नाहीत. कोणाच्या जागा नाहीत? आदिवासी समाजाशी संबंधित जे काही जात समूह आहेत त्यांच्या जागा रयत शिक्षण संस्थेमध्ये नाहीत. मग यांची काही विशेष भरती झाली होती का आजपर्यंत? असंही काही नाही, सर्वांची भरती तर एकत्रच झाली होती. मग नक्की घोटाळा काय आहे, या जागा का दिल्या नाहीत? तर हा सर्व प्रश्न आदिवासी घटकांसमोर उभा राहिलेला आहे. आदिवासी एम्प्लॉई फेडरेशन आणि ट्रायबल ऑफिसर्स फोरम या दोन ज्या संघटना आहेत यांनी तर या बिंदू नामावलीवर चक्क आक्षेप घेतलेला आहे की जोपर्यंत तुम्ही सुधारित Bindu namavli करत नाहीत. आम्ही तर मित्र सर्वांनीच आम्ही प्रत्येक जिल्ह्यात निवेदनं दिलेली आहेत की ही Bindu namavli चुकीची आहे, कारण आम्हाला माहिती आहे तिथं एकदम बिंडोक लोक त्या मागासवर्गीय कक्षामध्ये बसवले गेलेले आहेत आणि त्या बिंडोक लोकांनी फक्त सह्या करून पाठवलं, त्यांनी Bindu namavli अजिबात चेक केली नाही, अजिबात नाही. मी हा स्पष्ट आरोप करतो आणि सत्य परिस्थिती आहे. मी स्वतः सांगतो, मागासवर्गीय कक्षामधल्या बिंडोक लोकांनी फक्त सह्या करून फायलीवरती पाठवलेल्या आहेत, त्यांनी Bindu namavli चेकच केली नाहीये. मागच्या फाईल काढून इकडून तिकडून सर्व आता वरून काय झालेलं आहे, शासनाने आदेश काय दिलेले आहेत, कोणत्या पद्धतीने Bindu namavli चेक झाली पाहिजे हे काही नियम दिलेले आहेत, पण या कुठल्याही नियमांची पडताळणी झालेली नाही. या नियमांची अंमलबजावणी न करता सरळ सह्या करून Bindu namavli पाठवून दिलेली वरती, आणि ही सुधारित करावी, त्याशिवाय शिक्षक भरती करू नये म्हणून आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनचे फेडरेशनने आक्षेप घेतलेला आहे. तर मित्रो, रयत शिक्षण संस्थेने सुद्धा एवढी नामांकित संस्था असून सुद्धा असं जो काही घोटाळा केलेला आहे तर ते Bindu namavli दुरुस्त करणार का, हा सर्वांचा प्रश्न आहे. आता कुठल्याही भरतीमध्ये किंवा आरक्षणानुसार ई डब्ल्यू एस जो प्रवर्ग आहे तो प्रवर्ग, त्या प्रवर्गाला दहा टक्के जागा आहेत. तर या दहा टक्के जागा दिल्या, ठीक आहे, मान्य, दहा टक्के जागा दिल्या ई डब्ल्यू एस प्रवर्गाला. मग जर नवीन प्रवर्ग आहेत तर एकूण पदांपैकी दहा टक्के जागा दिल्या गेल्या पाहिजे होत्यात ना, पण तसं झालेलं नाही. आता रयत शिक्षण संस्थेच्या जाहिरात बघा तुम्ही आणि अमरावतीची शिवाजी शिक्षण संस्था बघा, तिथं ई डब्ल्यू एसला दहा टक्केपेक्षा जास्त जागा दिलेल्या आहेत. आता याच्या मागचं कारण काय हे तर आम्हाला नाही कळत, याच्या मागचं कारण काय आहे. बाकी सर्व प्रवर्गांना आरक्षण, काही प्रवर्गांना आरक्षणानुसार जागा आहेत, काही प्रवर्गांना जागाच नाहीत, आरक्षणापेक्षा कमी आहेत आणि ई डब्ल्यू एसला मात्र आरक्षणापेक्षा जास्त जागा आहेत. नक्की हे गौड बंगाल काय आहे आम्हाला नाही कळत. कोणी तज्ज्ञ व्यक्ती असतील तर त्यांनी सांगावं की हा हे काय प्रकार आहे. आणि म्हणूनच या दोन चार संस्थाच नाही, महाराष्ट्रामध्ये अशा भरपूर संस्था आहेत की त्याच्यामध्ये Bindu namavli घोटाळा झालेला आहे. आणि जिल्हा परिषदेचं विचारूच नका, प्रत्येक जिल्ह्यामध्ये Bindu namavli घोटाळा झालेला आहे. मागासवर्गीय कक्षाने अजिबात बिंदू नामावलीची चौकशी केली नाही, तपासणी केली नाही आणि म्हणून हा घोळ निर्म निर्माण झालेला आहे. फक्त प्रस्थापित समाजाला जागा दिल्या आहेत एवढ्या शिक्षक भरतीमधून, फक्त प्रस्थापितांना, मागासवर्गीयांना नाहीत, आदिवासींना नाहीत, धनगरांना नाहीत, कोळींना नाहीत, कोष्टींना नाहीत, कोणालाच जागा अजिबात नाहीत. आरक्षणानुसार तर सोडावं, आरक्षण डावलून या जागा इतर प्रवर्गांना, प्रस्थापित समाजाला देण्यात आलेल्या आहेत. तुम्ही नांदेडचं बघा, तुम्ही अहिल्यादेवी नगरचं बघा, तुम्ही साताऱ्याचं बघा, सांगलीचं बघा, धुळ्याचं बघा, नाशिकचं बघा, कुठलंही बघा, कुठलंही बघा, आदिवासी, धनगर, कोळींवर अन्याय झालेला आहे आणि यांच्या जागा संघटितपणे दरोडे टाकून सरळ सरळपणे प्रस्थापित समाजांना देण्यात आलेल्या आहेत. हे लोक माहितीच्या अधिकारानंतर अंतर्गत माहिती देत नाहीत. वास्तविक त्यांना त्यांच्यावर जर आपण आरोप केले तर त्यांनी दाखवली पाहिजेत कागदपत्र की हे बघा आमच्याकडे क्लिअर आहे सर्व काही, पण हे दाखवत नाहीत का? त्यांचा घोटाळा उघड होईल ना. ते म्हणतात तुम्ही माहितीचा अर्ज टाका, मग माहितीच्या अर्जानंतर ते चुकीचे उत्तरं देतात काहीतरी, तुम्ही कोर्टात जा, अशी उत्तरं या संस्थाचालकांची येतात. काही काहीही करून आम्हाला यांच्या जागा खायच्या आहेत. आजपर्यंत साठ ते सत्तर वर्षामध्ये ज्या काही आम्ही जागा खाल्लेल्या आहेत त्या आम्हाला उघड होऊ द्यायच्या नाहीत, आमची चोरी उघड होऊ द्यायची नाही, आम्ही चोर आहोत हे त्यांना पक्क माहिती आहे. आणि म्हणून या शिक्षक भरतीमध्ये मागासवर्गीयांना आरक्षणापेक्षा कमी जागा आलेल्या आहेत. आता तुम्ही जाहिरातच बघा, समोर जाहिरातीमध्ये किती जागा कोणत्या प्रवर्गाला आहेत, कोणत्या विषयाला किती जागा आहेत, रयत शिक्षण संस्थेचं कसं आहे ते.
रयत शिक्षण संस्था सातारा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक साठी जागा अशा आहेत. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील: अनुसूचित जाती एकशे अडुसष्ट, अनुसूचित जमाती शून्य, अनुसूचित जमाती पेसा शून्य, मुक्त जाती अ अडतीस, भटक्या जमाती ब पस्तीस, भटक्या जमाती क शून्य, भटक्या जमाती ड तीन, इतर मागासवर्गीय एकशे वीस, विशेष मागास प्रवर्ग शून्य, डब्ल्यू एस ब्याण्णव आणि खुल्या प्रवर्गासाठी तीनशे बावन्न जागा आहेत. अशा एकूण आठशे आठ पदांची जाहिरात आहे. त्यामध्ये विषय, पात्रता, पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. एक ते पाच वर्गासाठी एकशे सात जागा आहेत. ता सहा ते आठ अनुदानितमध्ये मराठीसाठी पन्नास, हिंदीसाठी पंचेचाळीस, संस्कृत संस्कृतसाठी एक, इंग्लिशसाठी एकाहत्तर, गणितसाठी त्रेपन्न, साठी पासष्ट, समाजशास्त्रासाठी सदुसष्ट, नऊ ते दहामध्ये मराठीसाठी सत्तेचाळीस, हिंदीसाठी छप्पन, संस्कृतसाठी एक, इंग्लिशसाठी त्रेपन्न, गणितसाठी चौतीस, विज्ञानसाठी एकोणतीस, समाजशास्त्रासाठी चोपन्न, उच्च माध्यमिक अकरावी बारावीला केमिस्ट्री दोन, फिजिक्स सतरा, बायोलॉजी अकरा, सेक्रेटरियल प्रॅक्टिस एक, बुककीपिंग अँड अकाउंटन्सी अकरा, organisation of commerce and management दोन, पॉलिटिकल सायन्स इकॉनॉमिक्स एक, ॲग्रिकल्चर सायन्स अँड टेक्नॉलॉजी एक, इकॉनॉमिक्स एक, ॲनिमल सायन्स अँड टेक्नॉलॉजी एक, ॲग्रिकल्चर सायन्स अँड टेक्नॉलॉजी एक, history and political science Marathi माध्यमासाठी दोन, history and political science English माध्यमासाठी एक, हिस्ट्री अँड इकॉनॉमिक्स मराठी माध्यमासाठी एक, जिओग्राफी अँड पॉलिटिकल सायन्स एक, लँग्वेज मराठी इकॉनॉमिक्स एक, मराठी अँड हिंदीसाठी एक, अर्धमागधीसाठी एक, इकॉनॉमिक्ससाठी दोन, हिंदीसाठी एक, हिंदी हिस्ट्रीसाठी एक, इकॉनॉमिक्स कॉपरेशनसाठी पाच, इंग्लिश हिस्ट्रीसाठी एक, सोशिओलॉजी एक, एज्युकेशन एक, पॉलिटिकल सायन्स एक, सायकोलॉजी एक, जिओग्राफी एक आणि इतिहास मराठी माध्यमासाठी तीन.